नमस्कार, मी आहे दीपक मोरे. आपण पाहत आहात गुरु भारत दर्शन न्यूज. न्यूज स्टुडिओमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आणि आपण पाहणार आहोत एक विशेष मुलाखत. आपल्यासोबत आहे अष्टपैलू व्यक्तिमत्व.
नमस्कार सर. नमस्कार चौधरी सर.
नमस्कार.
मी मयुरी मजगे आणि तुमची मुलाखत आज घेण्याची संधी आज आम्हाला भेटली आणि या मुलाखतीमध्ये तुमचा पूर्ण जीवन प्रवास आज आम्हाला कळेल आणि मला तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत. प्रश्नाचे उत्तर तुम्ही खूप छान प्रकारे देणार आहात आणि माझा पहिला प्रश्न तुम्हाला आहे ते म्हणजे की पत्रकारितामध्ये तर तुम्ही छान आहातच, तुम्ही खूप छान कार्य त्याच्यामध्ये करता आहात. समाजाला एक वेगळ्या दिशेने तुम्ही पत्रकाराच्या माध्यमातून तुम्ही नेत आहात, त्याबद्दल आम्हाला आनंद आहे. तर मला असं विचारायचं की संगीत क्षेत्रामध्ये तुम्हाला का यावं असं वाटलं, म्हणजे का अशी कोणती गोष्ट आहे की तुम्हाला संगीताकडे खेचून घेऊन आली?
नमस्कार. प्रथमतः मयुरी मॅडम, आपले धन्यवाद, आपण आज मला इथं आमंत्रित केलं आणि माझा इंटरव्ह्यू घेऊन मला बोलण्याची संधी आज आपण दिलेली आहे.
Thank you. येस.
तर आपला जो प्रश्न आहे की संगीत क्षेत्राशी निगडीत की मला का वळाव वाटलं, तर मी असं त्याचं उत्तर देईल की मला वळाव वाटलं नाही, हे उपजतच नॅचरल.
Yes.
मला पहिल्यापासूनच गायनाची आवड होती, संगीताची आवड होती, परंतु पत्रकारितेमध्ये आणि इतरत्र व्यापारामध्ये मी त्याला वेळ देऊ शकत नव्हतो.
बरं.
पण कोरोना काळामध्ये मी काही प्रॅक्टिस केली, काही गाणे म्हणायला लागलो स्टार मेकर ॲपवर, परत गॅप पडला.
हं, हं. बरं.
पण अशामध्येच एक 6-8 महिन्यापूर्वी मी स्टार मेकर ॲपवर गाणे गात राहिलो.
बरं.
मला लोकांचे रिप्लाय यायला लागले, व्ह्युअर्सचे छान यायला लागले.
बरं.
मग मी मित्रांशी चर्चा केली, त्यांना गाणं म्हणून दाखवलं, त्यांनीही मला एनकरेज केलं की तुम्ही गाऊ शकता, गा.
वा. येस.
मी गात राहिलो, गात राहिलो, लोकांचे कमेंट येत राहिले. 500 गाणे झाले, 1000 झाले, 2000 झाले, 4000 झाले, आता 5000 गाणे झालेले.
येस. क्या बात! वा.
तर संगीताची आवड ही मला पहिल्यापासूनच होती.
वा, अभिनंदन सर. दुसरा प्रश्न असा आहे की असं म्हणतात की संगीत हा हृदयाचा डॉक्टर आहे आणि मग ते हृदयाचा डॉक्टर म्हणल्यानंतर एक संगीताच्या माध्यमातून खूप आपण एक वेगळ्या आनंदाकडे वळतो, एक वेगळं जीवन आपण त्या माध्यमातून जगत असतो.
बरोबर. हं. हं, हं. हं.
तर मला असं विचारायचं आहे की तुमच्या फॅमिलीमध्ये असं कोणी आहे का की जेणेकरून ते पाहून तुम्ही थोडं थोडं शिकलाय किंवा ते एखादं काहीतरी गुणगुणताय, असं काही आहे का तुमच्या परिवारामध्ये?
हं, हं. नाही, तसं पाहायला गेलं तर आमच्या परिवारामध्ये कुणीच नाही असं म्युझिक क्षेत्रामधलं.
हं, हं.
एक तुम्ही नॅचरल म्हणू शकताय, नॅचरल माझ्यामध्ये पहिल्यापासूनच आवड.
नैसर्गिक.
आणि मी आता जे गाणे गायलेले ते सुद्धा ट्रॅकवर किंवा एक नॅचरल, म्हणजे कुठलाच असा बेस नाही.
हां.
मला गाणे पाठ आहेत, आवड आहे.
हं,
ते 5000 गाणे आपण जर ऐकले ते ह्याच्यावर स्टार मेकर ॲपवर आहे माझ्या, तर ते म्हणजे नॉर्मल गायलेले आहेत, कुठले इन्स्ट्रुमेंट वगैरे नाही.
हं.
तर असं आमच्या फॅमिलीमध्ये तर कोणी नाही.
बरं. बरं.
बरं, आणखीन असं की तुम्हाला असं वाटतंय का की संगीत क्षेत्रामध्ये आणखीन पुढं काहीतरी करता येईल किंवा आणखीन श्रोत्यांना काहीतरी वेगळं देता येईल, असं काही तुमच्या डोक्यात आहे का? की
बेसिकली माझा पॉईंट कोणता आहे की मी संगीत क्षेत्रातलं कुठलं प्रशिक्षण घेतलेलं नाही मॅडम.
बरं.
दुसरी गोष्ट, जे मी काय गायलेत गाणे, सॉंग्स हिंदी वगैरे, ते लोकांनी लाईक केलेले.
येस.
सूर, लय आणि ताल ज्याला आपण म्हणतो मराठीत, त्या गोष्टी मॅच करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे.
बरोबर.
परंतु आपण जे म्हणताय ते सखोल ज्ञान, ते मला ते सखोल ज्ञान संगीतातलं नाही. हां, परंतु मी स्टेज शो किंवा इतरत्र ठिकाणी ज्यावेळेस मी गायन करेल, सॉन्ग गाईल, त्यावेळेस माझा हा प्रयत्न राहील की 100% माझ्या समोर बसलेले माझे व्ह्युअर्स किंवा माझ्या चॅनलवरचे किंवा इतरत्र व्ह्युअर्स ह्यांना ते गाणं 100% आवडावं हा मी प्रयत्न करणार.
येस, क्या बात है सर. आणखीन एक प्रश्न आणखीन विचारते मी तुम्हाला की असं कोणी आहे का जे की तुम्हाला ह्या संगीत क्षेत्राकडे की तू कर, आम्ही सगळी तुझ्यासोबत आहोत, असं कोणी आहे का? असा क्षण आहे का एखादा जे की अविस्मरणीय?
नाही मयुरी मॅडम, ते करिअरसाठी असू शकतं हे जर तुम्ही स्टेटमेंट दिले ते एखादं करिअर, पण मग आपण म्युझिकला आपल्याकडं करिअर म्हणून पाहिलं जात नाही.
येस येस
आपण फक्त डॉक्टर, इंजिनियर किंवा प्रोफेशनल वर्क पाहतो.
एक आवड. येस येस.
तर मला असं कोणीही मोटिवेट केलं नाही किंवा गा असं कोणीही म्हणलेलं नाही की माझी आवड आहे आणि मी आता ती आवड पुढं माझ्या माध्यमातून, म्हणजे मला माझे जे काही प्रोजेक्ट्स आहेत त्या माध्यमातून येणाऱ्या यंग जनरेशनसाठी, अंबेजोगाईकरांसाठी, बीड जिल्ह्यासाठी काही करायची माझी इच्छा आहे.
तुम्ही स्टार मेकरवरती 5000 गाणी गायली आहेत, तर एखादा म्हणजे तुम्ही एक अल्बम पण तुम्ही प्रदर्शित करणार आहात, तर त्या अल्बमबद्दल काय सांगाल?
आता माझे कंप्लीट 5000 गाणे झालेले आहेत आणि माझा एक कॉन्फिडन्स वाढलेला आहे.
बरोबर. Yes yes.
कसं असतं की आपण एखादी एक्झाम दिली, एक्झाम दिल्यानंतर त्याचा रिझल्ट लागतो, मग आपल्याला ए बी ग्रेड काय ग्रेड आहे आणि ए ग्रेड असेल तर आपल्याला कॉन्फिडन्स वाढतो. तसा माझा 5000 गाणे, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे 5000 गाणे जे मी गायलेले ते कंप्लीट 100% म्हणजे मी तल्लीन होऊन गायलेले, की
बरोबर.
धन्यवाद, आमंत्रित केलं
गायचं म्हणून नाही किंवा मला असं कुठलंही नव्हतं की आता मला तर गिफ्ट्स एवढ्या आहेत, म्हणजे माझ्या गिफ्टसुद्धा आता नियर अबाउट लाखापर्यंत आहेत.
मला बोलण्याची.
माझे कमेंट मला लाखापर्यंत आहेत सध्या, फॅन माझे लाख आहेत, जवळपास 20-25 हजार माझे सबस्क्रायबर्स आहेत आणि लाईक आहेत खूप.
क्या बात.
तर तुम्ही ज्यावेळेस ते पाहताल ॲप त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर तुम्हाला वाटेल की हे समथिंग is there, की लोक एवढे लाख लोक आपल्याला जर लाईक करत असतील, आपल्याला कमेंट देत असतील, अल्बम काढा म्हणत असतील, स्टेज शो करा म्हणत असतील, किंवा तुम्ही जोपर्यंत जिवंत आहात तोपर्यंत गाणं सोडू नका असे जर कमेंट येत असतील तर ते माणूस
जोडले जातात.
येस.
हे होणारच, प्रोत्साहित होणारच. तर आपण जो प्रश्न विचारलेला आहे, तर मी लवकरच आता अल्बम लॉन्च करणार आहे माझा स्वतःचा. त्याचबरोबर सरगम म्युझिकल ग्रुप म्हणून मी अंबाजोगाईत चालू करणार आहे.
क्या बात!
Thank you. त्याच्यामध्ये आपल्याला अंबाजोगाईचे गायक गायिका दिसतील. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, माझी इच्छा आहे की आपण जे स्ट्रगल करून, आम्ही जे स्ट्रगल केले तिथपर्यंत गेलो, पण आमची काही इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होऊ शकल्या नाहीत. त्याचं कारण मेट्रो सिटीजपर्यंत आम्ही जाऊ शकलो नाहीत.
अच्छा.
आणि आता जे यंग जनरेशन आहे ते सोशल मीडियावर ॲक्टिव्ह आहे, तर त्यांना आपल्या अंबाजोगाईतून काही डायस मिळावा की त्यांनी गाणं गायल्यानंतर त्यांना मुंबईपर्यंत त्यांची जी एक त्रास असतो किंवा एक मधला पार्ट असतो की एक वशिला नावाचा प्रकार असतो कुठेही, तो वशिला बाजूला ठेवून की नॅचरल त्यांचं गाणं 100% मेरिटवर असेल आणि माझ्या माध्यमातून एखादा जर कलाकार असेल तर मी 100% त्यांना ते डायस मिळवून देण्याशिवाय राहणार नाही.
बरोबर. आवड आहे. येस. क्या बात है!
हा एक माझा मानस आहे. आणि दुसरी गोष्ट, मला गाणं आवडतं गायला, गाणे ऐकायला आवडतात, तर तो माझा एक छंद आणि एक आवड आहे, तर ते मी चालू करणार आहे.
वाह! असं एखादं गीत आहे का जे की आम्हाला थोडंसं ऐकायला मिळेल? एक येस, नक्की एक दोन शब्द, दोन कडवे.
हो, जरूर जरूर. मुकद्दर का सिकंदर मधलं आहे माझंही आवडतंय गाणं ते किशोर कुमारचं.
बरं.
ते मी एक आपण म्हटलं अगदी ट्रॅकवर तर माझे 5-8 गाणे आहेतच सगळे, आपण ऐकू शकता जरूर, ते ऐकावे, लाईक कमेंटही करावे.
येस. नक्की, नक्की. नक्की. <laughs> नक्कीच.
ते मुकद्दर का सिकंदर मधलं एक गीत आहे, ते मी ते थोडं तुम्हाला ऐकवतो.
येस.
ओ साथी रे, तेरे बिना भी क्या जीना, तेरे बिना भी क्या जीना, फूलों में कलियों में सपनों की गलियों में, फूलों में कलियों में सपनों की गलियों में, तेरे बिना कुछ कहीं ना, तेरे बिना भी क्या जीना, ओ साथी रे. Thank you.
क्या बात है! खूप छान सर. आणि जाता जाता आणखीन एक शेवटचा प्रश्न की खूप छान तुम्ही शुभेच्छा आहेत तुमच्या पुढील प्रवासासाठी.
धन्यवाद.
आणि तुम्ही सरगम म्युझिकल ग्रुप तर तुम्ही लवकरात लवकर लॉन्चिंग करणार आहात, तर त्याबद्दल तर तुम्हाला शुभेच्छा आहेतच. आणि पूर्ण संगीतप्रेमी तुमच्यासोबत आहेत आणि एक वेगळा आवाज एक संपूर्ण म्हणजे महाराष्ट्राला एकदम आवाज मिळेल, त्याबद्दल खूप छान तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं आणि परत खूप खूप धन्यवाद की तुम्ही आमच्याशी जोडला गेला.
अब लेते हैं छोटा सा विराम, मिलते हैं विराम के बाद छोटा सा ब्रेक.
सिगारेट पीने की अलग स्टाइल बंद कर सकती है आपके जीवन की फाइल. बनो पावर मैन, ना कि smoker man. Save life, save money, save family. Guru Bharat Darshan news द्वारा जनहित में जारी. Created by Guru Bharat Darshan news. Share करे, जनहित में जारी. आप देख रहे हैं भारत में सबसे ज्यादा पसंद किया गया नेटवर्क, यानी कि गुरु भारत दर्शन न्यूज नेटवर्क. गुरु भारत दर्शन न्यूज नेटवर्क में आपका तहे दिल से स्वागत है. Sport news, politics news, Bollywood news, super fast news में आपका तहे दिल से स्वागत है.